नमस्कार, आज आपण एका अशा सवयीबद्दल बोलणार आहोत जी आपल्या सगळ्यांनाच आहे, पण तिचे आपल्या आरोग्यावर काही अनपेक्षित परिणाम होऊ शकतात. हो, मी बोलतोय थंडगार पाणी पिण्याबद्दल. आता हा प्रश्न ऐकून थोडं विचित्र वाटेल, बरोबर? की आपलं ताजेतवानं करणारं पेय खरंच धोकादायक असू शकतं? पण विचार करा, या साध्या सवयीमध्ये खरंच काही धोके लपले आहेत का? चला, आज याचबद्दल आपण सविस्तर जाणून घेऊया. बरं, सगळ्यात आधी त्या क्षणाची आठवण करूया जो आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात येतो आणि खूप आराम देऊन जातो. अगदी कल्पना करा, बाहेर कडक ऊन आहे, तुम्ही घामाघूम होऊन घरात आला आहात आणि समोर फ्रीजमधला थंडगार पाण्याचा ग्लास येतो. आहा, तो पहिला घोट घेताच जे समाधान मिळतं, जे शरीराला आणि मनाला शांत वाटतं, त्याची तुलना कशाशीच होऊ शकत नाही, नाही का? अगदी तात्काळ आराम मिळतो आपल्याला. पण थांबा, जिथे आपल्याला इतका आराम मिळतो तिथेच दुसरीकडे हेल्थ एक्सपर्ट्स आणि अगदी आपलं प्राचीन आयुर्वेद शास्त्र आपल्याला एक इशारा देतं. ते म्हणतात की या क्षणिक आनंदाची एक मोठी छुपी किंमत आपल्याला मोजावी लागू शकते. तर मग याचा पहिला आणि सगळ्यात मोठा फटका बसतो तो आपल्या पचनसंस्थेला. बघूया नेमकं काय होतं ते. बघा, अपचन होणं, गॅस, पोट फुगल्यासारखं वाटणं, पोटात दुखणं किंवा बद्धकोष्ठता या सगळ्या समस्या खूप कॉमन आहेत. पण अनेकांचं हे लक्षातच येत नाही की याचं एक कारण आपलं थंड पाणी पिणं असू शकतं. आता प्रश्न येतो की असं होतं का? यामागे एक साधं विज्ञान आहे. जेव्हा आपण खूप थंड पाणी पितो तेव्हा आपल्या पोटाच्या आतल्या रक्तवाहिन्या आकुंचन पावतात, म्हणजे त्या अरुंद होतात. आणि त्यामुळे काय होतं, पचनासाठी जो रक्तप्रवाह गरजेचा असतो तोच कमी होतो आणि आपली पूर्ण डायजेस्टिव्ह सिस्टम एकदम स्लो होऊन जाते. हे असं आहे की समजा शरीराकडे काही ठराविक ऊर्जा आहे, त्यातली बरीचशी ऊर्जा त्याला पचनावर खर्च करायची आहे. पण तुम्ही थंड पाणी प्यायल्यामुळे शरीराला आधी त्या पाण्याची चिंता लागते. मग ते काय करतं, पचनावर खर्च होणारी ऊर्जा तिकडून काढून घेते आणि ते पाणी गरम करण्यावर लावते. मग पचनासाठी ऊर्जा उरतेच कमी आणि म्हणून पचनक्रिया एकदम मंदावते. आणि हा त्रास फक्त पोटापुरता थांबत नाही बरं का, शरीराच्या आत एक वेगळाच संघर्ष सुरू असतो. पाहूया तो काय आहे. आता ही गोष्ट ऐकून कदाचित धक्का बसेल, पण हे खरं आहे. खूप थंड पाणी प्यायल्याने आपल्या हृदयाची गती म्हणजे Heart Rate चक्क कमी होऊ शकतो. यामागे कारण आहे वेगस नर्व्ह. ही आपल्या शरीरातली एक खूप लांब आणि महत्त्वाची नस आहे, जी आपल्या कंट्रोलमध्ये नसलेल्या अनेक गोष्टी सांभाळते, जसं की हृदयाचे ठोके. थंड पाणी या नसेला अचानक एक शॉक दिल्यासारखं उत्तेजित करतं आणि त्याचा थेट परिणाम म्हणून हृदयाची गती कमी होते. आता जे लोक वजन कमी करायचा प्रयत्न करत आहेत त्यांनी तर हे नीट ऐका. आपण जेवणातून जी चरबी म्हणजे फॅट्स घेतो, थंड पाण्यामुळे ती अजून घट्ट होते, कडक होते. त्यामुळे शरीराला ती चरबी तोडणं किंवा जाळणं खूप अवघड जातं आणि याचा परिणाम वजन कमी होण्यात अडथळा येतो, सुस्ती येते आणि दिवसभर एनर्जी एकदम लो वाटते. आता आपण अशा काही त्रासांबद्दल बोलू जे आपल्याला रोज होतात, पण आपण त्याचा संबंध थंड पाण्याशी कधीही लावतच नाही, जसं की डोकेदुखी किंवा घसा दुखणं. आपण कधी बर्फाचा गोळा किंवा आईस्क्रीम पटकन खाल्लं की डोक्यात एक कळ येते बघा, ज्याला ब्रेन फ्रीज म्हणतात.
हा अनुभव फक्त त्यामुळेच येत नाही, तर खूप थंड पाणी प्यायल्याने सुद्धा येऊ शकतो. होतं काय की हे थंड पाणी आपल्या पाठीच्या कण्यातील काही संवेदनशील नसांना गार करतं आणि त्याचा सिग्नल थेट मेंदूपर्यंत जाऊन डोकेदुखी सुरू होते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कफ. खास करून जेवल्यानंतर जर थंड पाणी प्यायलं तर शरीरात गरजेपेक्षा जास्त कफ तयार होतो. यामुळे आपला श्वसन मार्ग ब्लॉक होऊ शकतो, घसा खवखवतो, खोकला येतो आणि इन्फेक्शनचा धोकाही वाढतो.
बरं, मग आता या सगळ्या समस्या ऐकून घाबरून जायचं कारण नाहीये. आपण यावर उपाय काय आहेत तेही बघूया. एक स्मार्ट आणि हेल्दी पर्याय.
बघा, इथे दोन गोष्टींची तुलना करूया. एकीकडे आहे फ्रीजचं पाणी आणि दुसरीकडे आहे आपल्या माठातलं पाणी. फ्रीजचं पाणी हे आर्टिफिशियली थंड केलेलं असतं, जे शरीराला एक शॉक देतं. तर माठातलं पाणी हे नैसर्गिकरित्या थंड होतं, जे शरीरावर एकदम सौम्य परिणाम करतं आणि त्याचे फायदेच जास्त आहेत, तोटे नाहीत.
आणि समजा माठ नसेल तर? तर सगळ्यात सोपा आणि बेस्ट उपाय आहे रूम टेम्परेचरचं पाणी पिणं, साधं पाणी. हे पाणी शरीराला हायड्रेट करतं, पण त्यासाठी शरीराला कोणतीही जास्तीची मेहनत किंवा ऊर्जा खर्च करावी लागत नाही.
तर मग शेवटी प्रश्न हाच उरतो, त्या एका क्षणाच्या थंडाव्यासाठी, त्या आहा म्हणण्याच्या समाधानासाठी आपण आपल्या आरोग्याची एवढी मोठी किंमत मोजायला तयार आहोत का? हा विचार प्रत्येकाने नक्की करायला हवा.